अगं तुझी माहेरची किती बोला टेम्पो भरून बोलवायचीस ना, अगं आईसर भरून बोलव. टेम्पो तर कशाला बोलवती आज? लय स्वतःला शानी समजती लई समजतीस बी ग. आ दिरानं मारलं दिरानं मारलं, अगं हिथंच कशाला बोबालतीच? जागे गावात जाऊन चौकात उभा राहून बोंबल जा, मला दिरानं मारलं मला दिरानं मारलं. अगं मला माहित नाही का, मला ठाव नाही या. अंगाव धाव पळून नवऱ्याच्या बी जाते जाते माझ्या मिस्त्रीच्या सुद्धा जाते का? तुझ्या पाया पडाव काय नवऱ्यानं माझ्या? आ का बांगड्या भरल्या तर तुमचा मार खाऊन घ्यायला बायांचा? अन बायकोला पाच बोटं लावली का? बायकोला पाच बोटं लावली का? बायको तुझ्यासारखी चुकी करत नाही अशी. जाणत्या माणसांच्या अंगावर पडत नाही ताव धरून, इथं कामच करायचं नाही, इथंच करायचं नाही. आ तुला काय फौजदारी लागून गेलीस काय घरादाराची? आणि पुण्याला नमतं बोलती आज, मला असंच केलं आणि मला तसंच केलं, ह्यांना वाटतंय माझ्या आईबाची गरिबी आहे. अन कुणा आईबाची जागीरदारी आहे? माझ्या आईबाची जागीरदारी आहे काय? मग आईबाची गरिबी आहे ना त्या मापानं राहावं लागतं ग. कशाला लहान तोंडी मोठा घास घ्यायचा? मला मारायचा काय संबंध आहे? नवरा असलाच धीर तसलाच जाऊ तसलीच. तुला आमची निंदा केल्याशिवाय आणि आमच्या कामात अडथळा आणल्याशिवाय तुला काय चैन पडत नाही, है का नाही? अगं पै पाहुणे आली तरी तू आम्हाला घरात बसवू देनाच. आ कसं म्या चुलीवर केलं, कसं माझी म्या काल केलं, माझं मला ठावा या. बिचारी बोलते तर बोलायला तयार नाही त्यासनी. का माझ्यापाशी खाल्लं म्हणून मी या की मी स्वयंपाक करते, मी घालती म्हणती त्यासनी. अगं घालणारी मग घालायचं होतं ना, आ घालायचं होतंच करून आणायची मटणं जाऊन ही. तसलं नका. इथं घरात अडथळा कसा कामात आणायचा, दिराच्या अंगावर कसं पळायचं, जावला कसं काठीनं हाणायचं, ही तिच्या तुझ्याकडून शिकायला लय चांगलं आहे अगं, आहे का नाही? चांगली गोष्ट आहे ती शिकाय तुझ्याकडून. चांगलं चुंगलं करायचं बाजूला राहिलं, ही असलं करायला ना तुला शिकवायला लागत नाही काड्या. बोलती याचं असतं काही वार पण करू तसलं. हा दिरानं मला मारलं दिरानं मारलं नाही, तुझा मार खाऊन बसते की दिरानं. त्या दिराला पायपानं हान, दगडानं हान, तू धीर मार खाऊन बसतो तुझा ग. आणि त्यांना रागाच्या चिठ्ठीत हात उचलला का लगे कसं वाईट वाटतं का? नाकाला मिरच्या जमत्या देवी, त्यांना जीव नाही का? तुलाच लय जीव आहे. हात लावायचा नाही अंगाला, तो कसा त्यांच्या अंगाला हात लावायचाच? तो उदारून घरात ना तुझी बाहेर पळत यायची काय काम होतं, काय कारण होती तुझी? मिस्त्री वर उभा राहिलं तर पायाडावर, आणि तिथं काय करते पायाड हलवती कारण म्हणजे पडू दे लोकांचा बिचार आहे का नाही? आ तुला काय भरपाई द्यायची काय? हातपाय मोडला तर आम्ही नेतोय दवाखान्यात, भरतोय पुन्हा खर्च त्यांचा, आहे का नाही? खर्च बी भरतो त्यांचा, हातपाय आज व्हायचा ते होतोय, घर निम्यात राहतोय तुझ्या मनासारखं होतंय, आहे का नाही? अगं तुला माणूस की म्हणायची चीज उईशी नाही या. हा माणसाच्या दयामायाची असतीस तशी पायाड हलवली असतीस का? आणि त्यांनी कशाला तुझ्या वाटेला येते या? तुला लगेच माणसाचं गड्या माणसानं बोललेलं हात उचललेला दिसतंय, आणि तू पळू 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 मला हाना येतीच, ती नाही दिसत तुला, होय का? ती तुला दिसत नाही. नवऱ्याच्या अंगावर जातीस, दिराच्या अंगावर जातीस, ती अंगावर गेलेलं ढकलून दिलेलं दिसत नाही. म्हणजे असं हाणलं का हाणलं म्हणायचं होय का? औ लय स्वतःला इतकी जर बिचारी शहाणी समजती, अतिशानी आहे अतिशानी.
तुला काय वाटतं, तू सोनं खाऊन तुझ्या टकुरीत सोनं भरलं ना, आमच्या टकुरीत कांदा बटाटा भरले तर आम्हाला कशी बी येड्यात काढशील ना, आम्ही येड्यात निघू तुला? अगं तुझी तुला सांगते ना, आयसर भरून माणसान खरं काय खोटं काय अन कुठलं बरोबर अन कुठलं चूक त्या माणसासनी बी लय नाही थोडं कळतं कळतं कोण बी येऊ दे, पण पंचायतनं जीव आगलेली माणसं असते ती ना, ज्यांनी घरात चालवलंय, आणलंय, दिलंय, घेतलंय ना, त्याला सांगायची समजावायची काय सुद्धा गरज नाही. जेव्हा इथं समोरासमोर ती बघतील ना तेव्हा त्यांचं त्यांना कळतंय. आणि आम्ही का भिऊ? तुझी टेम्पोभर माणसं यायची म्हणून आम्ही भिवून का राहू त्याला? औ आम्ही काय चूकच केली नाही तर आम्ही कशा पाय भ्यायचं? अगं तू भिवून राहा, तू भिवून राहा. तुझी आई बाप जरी असली ना, खऱ्याची पहिली माणसाची आम्हाला माहिती आहे ती कशी आहे ती, खऱ्याची बाजू धरत असते ती. खोटं तू किती बी बोंबलून सांग, खोट्याचा कधीही जय होत नसतो. हा तुझं कसं आहे, कर ते कर आणि वरण शिरजोर, म्हणजे तुझी चुकीन तू आम्हाला भ्या घालतीस व्याजूर. माझी माणसं माहेरची आणायचीच. अगं तुझी माहेरची हजार माणसं आण, आम्हाला कुणाची गरज नाही आणि आम्ही कुणाला भेट नाही. आमचा बेण्यासाठी जन्म झाला नाही आणि नवऱ्यानं माझ्या बांगड्या भरल्या नाहीत तुझा मार खाऊन गेला. हा गडे म्हणायचं काय आकार वाकार आहे का नाही त्यांना? तुझ्या बायांच्या हातचा मार त्यांनी खायचा काय? आणि त्यांनी नुसतं गप मुळू मुळू तुझ्यासारखं रडायचं. तू रडेनाच मुळू मुळू अंगावर जातीयस ताव दारून. हा लय खाऊन माजल्यागत करायला लागलीयस तू. आज पतूर खाल्लं खाल्लं गटा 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 झालीच मोठी आमच्या जीवावर. आणि आता स्वार्थापायी आता वेगळं, मला आमकं नाही, मला पावडर नाही, मला साखर नाही, मला तेल नाही, शेंगदाणा नाही. अगं नाही तर कर की कष्ट, आण आण जा, जा बाजारातनं. ह्यांचं घर, ह्यांची जनावरं, सगळी यांची जमीन, आणि तू त्यांची असून माझी म्हणतीयच. त्याने कसं गोठलं असेल ग? गटा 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 घुटून ती गप बसेल. समजा त्यांचं असून त्यांना म्हणते हितनं निघायचं, माझं घर आहे. त्यांच्या घरात ना तो त्यांना बघलेला काढलंस. आ कुठला बी शहाणा येडा माणूस येऊन सांगल, त्यांच्या इस्टेटीतनं तू त्यांना बाहेर काढते त्यांच्या घरातनं. आ कुणाची चुकी आहे ह्यात? चुकी कोणाची आहे? नाही नवऱ्याची, दिराची, माझी चूक आहे ग. तुम्ही हाणलं का कधी पुनमीला? अगं हाणाय जोगं मी कधी करतच नाही, कधी त्यांना जाऊन धक्काबुक्का देत नाही मी. जरी राग आला तर लांबनं बडाबडा करून गप बसत असते मी. तुझ्यासारखं गड्यांच्या अंगावर ताव धरून जायची माझं तसलं वळण नाही ग, तसली आवडतच नाही माझी. जरा तरी आईबापाच्या संस्काराला जाण की जरा. आ उगा ते आईबापाची घालवायची, स्वतःला वळण नाही ते नाही आईबापाची इज्जत फुकट मातीला घालवायची. आणि तुझ्या तोंडावर थुकायची आम्हाला जरूरत नाही, तू येतच मोहरा आमच्या चालून, आम्हाला जरूरत नाही तुझ्या तोंडावर थुकायची. तशी एकटीच बस बोंबलत, आम्हाला तुझी गरज नाही, काडी म्हणून गरज नाही आम्हाला तुझी. तुला वाटत असेल माझ्या वाचून ह्यांचं राहतंय, ह्यांचं नडतंय, आमचं काय सुधिकणारच नाही. तू आमच्या एका कामाला हात लावला नाही ना तरी आमचं नडत नाही. आमचं आम्ही खाऊन पिऊन चंगळात करून सगळं घर बीर बांधून तुझ्या ईर्ष्येवर आम्ही हिंडून फिरून आम्ही कसं का खायना, फक्त तू आमची मापं काढायची काय जरूरत नाही. कारण तू आम्हाला कधी तुकडा थापून घातला नाही, तू आमची मापं काढायची काय गरज आहे? घातलायस का कधी आम्हाला तुकडा थापून तू? आ?
आमची माप काढतीस. खायला घातलं असलं तर माप काढलेलं जरा बरं तर दिसेल. कधी तुझ्या आम्ही तुकड्याच्या मिंद्यात नाही या. हा कधी करून घातलं नाहीस आम्हाला. माझ्या नवऱ्याला म्हणते याला काम करायचं माहित नाही, याला शेण काढायचं माहित नाही. अगं मी एकटी खंबीर आहे, बायको त्यांची आणि त्यांचा भाव खंबीर आहे. तू कोण सांगणार मधी? सांगणारीन कोण? नवरा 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 म्हणते, नवऱ्याला भाकर घालायचं तुला ठावाय का ग? नवरा नवरा करून आजीम घालतीस ती. म्हणते शान काढत नाही, दूध काढत नाही. आमच्या आम्ही खंबीर आहे, ती आणते तर म्हणून आम्ही खातो. आम्ही म्हणत नाही तुझ्यासारखं स्त्रिया सगळं आम्हाला घ्याय येत नाही का. त्यांनी बी बाहेरचं काहीतरी करतेत, कुठनं बाजार हाट आणतेत, बाहेरचं काही करावं लागतं. चार चार माणसं. आता ही गौंडी आलं का फुकट आलं का? त्यांच्या दारात चार येरझाऱ्या घातल्या तेव्हा ती गौंडी इथं दारात आलं. पत्रे ठोकणारे त्यांना सतरा फोन केलं, पत्र आणलं जाऊन तिथं उभा राहून समजा टेम्पूत भरून शाना सिमेंटची ठिके आणली इथं, का फुकट आलं का इथं इटा बिटा? अगं आम्हाला माहिती आहे कुठल्या कामात किती कष्ट आहे. विचार दोन्ही बाजूने केला ना तर कळतं दुसऱ्याचं कष्ट. स्वतः बाबतीचा विचार कर मला स्वतः शान. अगं तू दीड शानी असू दे, तू शानी, आम्ही एक शान आहे ना, तू दीड शानी आहेस. तुझी तुला तू शानी राहा, आम्हाला तुझ्या काय प्रवचनाची गरज नाही. ह्या तुला काय समजायचं ते तुझी तू समज, आणि आम्हाला तुझ्यानं काय सुद्धा तुझ्यानं आमचं नडणार नाही. तुला एक गोष्ट गोष्ट सांगते, आणि आमच्या वाट्याला जाऊ नकोस. माझ्या नवऱ्याच्या बी अंगावर जायचं नाही, दिराच्या बी नाही, माझ्या बी नाही. तुला एक मेन गोष्ट सांगते मी, आम्ही कामं करू, उपाशी राहाव, आम्ही जित्रा दावणीला बांधू नाही उभ्या पिकात सोडू. तुला काय घेणं देणं आहे आमच्यानं? म्हणते मी म्हणते कायच घेणं देणं आहे तुला, करणं नाही काय सुद्धा काडी म्हणून. काम काय करायचं नाही, इकडचा धक्का इकडे लावायचा नाही. तू बोलतीच कशाला ग? आ दोन रोज ती माझ्या चित्राबाई त्याला हात लावायचा नाही, हात लावायचा नाही, आणि तिसऱ्या दिवशी तुझ्या चित्रा उपाशी राहिलं तर त्याला इचराई कशी येत नाही? आ आई तर खायला सुकली आहेस, माझा बाजार संपलाय, मला आणल्याशिवाय मी हात लाव. अगं तू कुठं हात लावून दमा दमली असता नाकली आहेस. जर वर्षाला सुगी आली, जवारीच्या दिसात तसं, बाजरीच्या दिसात तसं, तुझं प्रत्येक हंगामाला ही तुझा गहना चाललेलाच आहे. प्रत्येक हंगामाला काय ना काय कुष्ट काढायचं, मधीच फिंद्या घालून बसायचं, कामाला हात लावायचा नाही, जित्राबाला हात लावायचा नाही, आणि मोकळ्याच म्हणायचं मला ही द्या मला ती द्या. अगं झाडाला पैसे तोडायचे तय, पैसे झाडाला तोडायचे तय. हा मी काय बोलली का? पुण्मी माणूस तर पुण्मीचं कसं ऐकते ती? अगं ऐकत माझी नाही ती, मला बी कळतं, सांगून समजावं लागतं. तुला आम्ही इतके दिवस झालं पाच सहा महिने सांगतो या, अगं असं नवा असं करा येईल पुन्हा करा येईल ना मुंबई. हिला ऐकायचं नाही, हिला लगच्या लगी बोलच्या बोलायला हजर करायचं, मग ही सगळ्या संग चांगली वी. अगं तुझा शानपणा तुझ्यापाशी ठेव, तुझी आम्हाला किंमत नाही, तुला आमची किंमत नाही ना, आम्हाला पण तुझी किंमत नाही, तुझी गरज पण नाही आम्हाला. जा तशी बोंबलत बस.